नमस्कार. स्पर्धेच्या युगामध्ये नियोजनाशिवाय कुठलीही गोष्ट साध्य होत नाही. दोन मिनिटं घेतो, या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला फक्त मन लावून हा व्हिडिओ बघायचा आहे आणि त्यानुसार तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचे विषय पोलीस भरतीमध्ये गणित, बुद्धिमत्ता व मराठी व्याकरण हे तीन विषय तुम्हाला सत्तर प्लस मार्क मिळून आले पाहिजेत. यापैकी पंच्याहत्तर पैकी सत्तर प्लस मार्क आले तरच तुम्ही आगामी काळामध्ये भरती होऊ शकणार आहात. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे, आता तयारी केलो तर सर पोलीस होईल का? मित्र, हारणार तर नाहीस, प्रयत्न तर कर, शंभर टक्के दे तुझं, पोलीस होशील या ना होशील, पण तुमचे प्रयत्न वाया जाणार नाहीत, तुमचा अभ्यासक्रम होणार, त्याच्यानंतर दुसऱ्या भरतीला ट्राय कर. पण असं नाहीये की तू केलाच नाहीस, भीतीने घरात बसलास तर नक्कीच तुझं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. पोलीस भरतीमधला एक फंड आहे मित्रांनो, जे की मी तुम्हाला दोन मिनिटातच सांगतो काय आहे. बघा, लक्षात घ्या, आपला टाइमपास जास्त असतो, टाइमपास जास्त करायचा नाही. आपण काय केले बघा, लक्षात घ्या, रिझनिंग, मॅथ आणि मराठी, रिझनिंग, मॅथ, मराठी म्हणजे हे तिन्ही विषय पर मंथ फक्त नव्याण्णव रुपये फीस मध्ये आपण शिकवतोय. पर मंथ नव्याण्णव रुपये फीस मध्ये शिकवतोय. तुम्ही कुठल्याही ऑफलाईन अकॅडमी मध्ये असाल तर दिवसभरामध्ये एखादं लेक्चर किंवा आठवड्यात एक दोन लेक्चर होत आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही नव्याण्णव रुपये मंथ वाली बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आपण काय केलंय, पाच महिन्याचं पॅकेज दिलेलं आहे. पाच महिन्यामध्ये तुम्हाला या पाचशे पाचशे रुपयामध्ये पाच महिन्याचं पॅकेज या तिन्ही विषयासह विथ नोटसह ऑनलाईन रित्या आहे, दर्जेदार आहे. ज्यांना हवा आहे त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. फ्लेक्झिबल असेल, तुमच्या वेळेनुसार सुद्धा पाहायला मिळेल. सकाळी सहा वाजता तर सहा ए एम ला डेली मॅथचं लेक्चर असेल बरं का. तुमचा ग्राउंडचा वेळ ऍडजस्ट करा, सातला जावा किंवा तुम्ही नंतर पहा लेक्चर, पण मॅथचा फिक्स टाइम तो आहे. आता दुसरं म्हणजे वेळेचं नियोजन कसं करावे, दिवसभरामध्ये किती अभ्यास करावा. तुला पाच महिन्यामध्ये पोलीस व्हायचंय ना, पाच महिने आहे तुझ्याकडे आणि या पाच महिन्यामध्ये लेखीला सामोरं जायचंय ना, एक लक्षात ठेवा, असं आठ आठचा फॉर्म्युला वापरा. हे झोप, अरे झोप, निवांत झोप, इथं मोबाईल वगैरे काहीच वापरू नको, निवांत झोप. त्याच्यानंतर आठ तास इतर काम व ग्राउंड करायचे तुम्हाला, इतर काम व ग्राउंड या आठ तासात, ठीक आहे. इतर काम तुमचे ऑनलाईन क्लास वगैरे सर्व आटपून घ्यायचे इतर कामं, आणि आठ तास तुला डेली अभ्यास करायचे विषयानुसार. रोज दोन प्रश्नपत्रिका सोडवायची, दोन प्रश्नपत्रिका बस. एकदम साधं सोपं फंड आहे, एवढा करा तुम्ही डेली. म्हणजे हे पाच महिने आपल्या आयुष्यात ते नाहीतच, नातेवाईक नाही, जवळचे नाहीत, खासदार, आमदार, नगरसेवक, मित्र कंपनी, मैत्रीण, सगळं बाजूला ठेवा. या पाच महिन्यामध्ये तुम्ही शंभर टक्के पोलीस होऊ शकता. हे काय, हे फॉर्म्युला यूज केलात तर मित्रांनो तुम्हाला कसलीच ताकद भविष्यामध्ये अडवू शकणार नाही. तुम्हाला जर हवा असेल या विषयाचं मार्गदर्शन, हा संपर्क क्रमांक दिलेला आहे, संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप केला तरी चालेल.
महिला असू द्या, पुरुष असू द्या, माजी सैनिक असू द्या, या पाच महिन्यामध्ये या गोष्टी करणं गरजेचं आहे आणि महत्वाचं आहे. रोज एक टॉपिक तुमचा कव्हर झाला पाहिजे तर आणि तरच, म्हणजे प्रत्येक विषयाचा रोज. फॉर एक्झाम्पल गणिताचा समजा नफा तोटा, मराठी व्याकरणचा जर विचारात घेतला प्रयोग सारखा, रिझनिंगचा जर विचारात घेतलं बाबा अंक मालिका वगैरे किंवा थोडक्यात कालमापन वगैरे, ते व्हायला पाहिजे मित्रांनो, त्याला रिव्हिजन बसलं पाहिजे. तू वर्षभर काय केलायस हे महत्वाचं नाही, हे पाच महिने तुझ्यासाठी खूप महत्वाचे आहेत, एवढंच सांगतो मित्रा. मोठा भाऊ म्हणून ऐक आणि व्हिडिओला एक कमेंट करून जा. जाता जाता नियोजन कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नको. जय महाराष्ट्र, भावी महाराष्ट्र पोलीस. धन्यवाद.